नमस्कार, मी doctor Amit Karkare, homeo talks with doctor अमितच्या या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपण या सिरीजमध्ये होमिओपॅथीबद्दलच्या काही गैरसमजांबद्दल सुद्धा चर्चा करत असतो आणि त्यापैकी सगळ्यात जे काही कॉमन गैरसमज आहेत किंवा कॉमन शंका असतात पेशंट्सना, <clears throat> त्या त्यापैकी अगदी कॉमनेस्ट शंका म्हणजे असं होतं का की होमिओपॅथिक औषध घेतल्यानंतर लक्षणं आधी वाढतात आणि मग नंतर ती कमी होतात. बरेच वेळा पहिल्यांदी पेशंट्स होमिओपॅथी घेत असतो आणि औषध सुरू केल्यानंतर त्यांचा इनफॅक्ट औषध जेव्हा त्यांना कोणीतरी सजेस्ट करतं की तुम्ही होमिओपॅथिक औषध सुरू करा, तेव्हा त्यांचा बरेच वेळा याला विरोध असतो की नको, होमिओपॅथी नको, कारण असं ऐकलं आहे आम्ही की पहिल्यांदा औषध लक्षणं वाढतात आणि मग नंतर ते कमी होतात. <clears throat> So ते आधी येतच नाहीत. जरी आले तरी त्यांचा पहिला प्रश्न हा असतो की बाकी सगळं आम्ही सोपं आहे, कारण आयुर्वेदिक औषधांपेक्षा होमिओपॅथिक औषध घेणं सोपं असतं, कारण फक्त गोळ्या तोंडात टाकायच्या असतात, कशातून काही मिश मिश्रण करून घ्यायच्या नाही आहेत, मधातून किंवा दह्याच्या पाण्यातून वगैरे असं काही थोडंसं घ्यायला सोपे असतात. मुलांना पण त्या आवडतात गोळ्या घ्यायला. हे सगळं जरी असलं तरी त्यांना अशी एक भीती असते, कुठून तरी ऐकलेलं असतं आणि कोणीतरी ठामपणे सांगितलेलं असतं की होमिओपॅथिक औषध घ्यायला लागलं की हमखास पहिल्यांदी लक्षणं वाढतात आणि मग ती कमी होतात. तर याच्यामध्ये किती तथ्य आहे तर त्याच्याबद्दल थोडीशी चर्चा करू. म्हणजे माझ्या पेशंट्स जेव्हा मला विचारतात की हे असं खरंच काही होतं का, तेव्हा मी त्यांना जे सांगतो ते या व्हिडिओमधून आज मांडण्याचा प्रयत्न करतोय. हे असा समज किंवा असा गैरसमज पसरण्याची माझ्या मते काही कारणं आहेत. एकतर म्हणजे असं होतं का की सुरुवातीला थोडेसे सिम्पटम्स वाढतात आणि नंतर कमी होतात, तर असं होऊ शकतं. पण किती टक्के प्रमाणामध्ये, किती टक्के पेशंट्समध्ये असं होऊ शकतं, तर तीन ते चार टक्के केसेसमध्ये असं होऊ शकतं, ज्याला आम्ही होमिओपॅथिक ॲग्रेवेशन पण म्हणतो, की एखादं औषध दिल्यानंतर थोड्याफार प्रमाणामध्ये लक्षणं वाढतात आणि मग ती कमी होतात आणि मग तो उतार दिसायला सुरुवात होते. तर असं होऊ शकतं. फक्त ज्याची भीती असते पेशंट्सना ते ॲग्रेवेशन वेगळं किंवा ती लक्षणांमधली वाढ वेगळी, त्याच्यामध्ये ॲक्च्युअली त्रासामध्ये वाढ झालेली असते. आम्ही ज्याला होमिओपॅथिक ॲग्रेवेशन म्हणतो होमिओपॅथीमध्ये, त्याच्यामध्ये त्रासामध्ये वाढ होत नाही, थोडीशी लक्षणं किंचित वाढतात, लक्षणं वाढली तरी त्याचा त्रास होत नाही आणि ती अगदी काही तासापुरती किंवा एका दुसऱ्या दिवसापुरती वाढतात. पण तरी लिटरेचरमध्ये असं लिहिलं आहे की there is always a sense of wellbeing to the patients. म्हणजे पेशंट्सना असं वाटत असतं की आपण बरे होतोय, पण तरी थोडंसं एक काही सुरुवातीचा एका दुसरा दिवस लक्षणं थोडीशी वाढल्यासारखी वाटतात. होमिओपॅथिक ॲग्रेवेशनचे पेशंट्स कधीच कंप्लेन करत नाहीत की आम्हाला त्याचा त्रास झाला किंवा हे झालं. हे जे दुसऱ्या प्रकारचे पेशंट्स आहेत की ज्यांना त्याचा त्रास होतो, म्हणजे तुम्ही काहीतरी एखाद्या स्किन ॲलर्जीसाठी औषध दिलं होतं, तुम्ही डोकेदुखीसाठी औषध दिलं होतं आणि मग अचानक खूप तो त्रास वाढला आणि मग तो कमी झाला. ह्याचं कारण मुख्यतः असं असतं की काही वेळा उगीचच लवकर उतार पडावा म्हणून समजा चुकीची पोटेन्सी वापरली गेली आणि ती पोटेन्सी चुकीचे डोस पण दिले गेले, म्हणजे उगीचच extra doses, extra potency higher ह्याच्यामध्ये दिले गेले, तर त्यामुळे असं कधीतरी होऊ शकतं. आणि त्याच्यामुळे आपण समजा कॉशियसली गेलो, व्यवस्थित सेन्सिटिव्हिटीची असेसमेंट करून त्याप्रमाणे औषधं दिली गेली तर हे असे प्रकार येत नाहीत. पंचवीस वर्ष मी प्रॅक्टिस करतो आहे आणि पंचवीस वर्षामध्ये जे हजारो पेशंट्सना मी औषधं दिली त्याच्यामध्ये हार्डली एका दुसऱ्या पेशंटनी पंचवीस वर्षामध्ये एका दुसऱ्या पेशंटनी असं सांगितलं असेल की तुमचं औषध घेतल्यानंतर त्रास खूपच वाढला, ज्याचा त्रास व्हायला लागला आणि मग त्याच्यामुळे आम्हाला औषध थांबवायला लागलं, असं एखाद दुसऱ्या पेशंटमध्ये झालं असेल काही हजार पेशंट्सपैकी. सो त्याचं नगण्य प्रमाण आहे. मी म्हटलं तर त्याप्रमाणे काही वेळा असं होतं की काही सेल्फ मेडिकेशनवाली करणारी पण माणसं असतात जे होमिओपॅथिक डॉक्टर नसतात, ज्यांना पुरेसं प्रोफेशनल नॉलेज नसतं आणि ते उगीचच हायर पोटेन्सीज दर दोन दोन तासांनी एक एक तासांनी घेत राहतात आणि मग लक्षणांमध्ये वाढ होऊ शकते, त्याचा त्रास होऊ शकतो. पण मग त्याचं खापर आपल्याला होमिओपॅथीवर फोडता नाही येणार. त्याचं खापर म्हणजे मी समजा जास्ती पाणी प्यायलं, मी रोज समजा दहा लिटर पाणी प्यायलं तर शेवटी माझी किडनी पण थकून जाणार. सो ते पाण्याचा दोष नाही आहे, माझा दोष आहे, तसं आहे ते. सो मला जर विचाराल की असं होतं का, तर असं मुळीच होत नाही की होमिओपॅथिक औषध दिल्यानंतर प्रचंड आधी सगळं वाढतं आणि मगच कमी होतं. माझे अनेक पेशंट्स हे अशा प्रकारचं कुठलंही ॲग्रेवेशन न होता बरे झालेले आहेत. असाही एक युक्तिवाद असतो की असं झालं तरच ते खरं रिलीफ आहे. तर यालाही काही माझं माझा अनुभव तरी असं मला सांगत नाही पंचवीस वर्षाचा. व्यवस्थित कुठल्याही प्रकारचं ॲग्रेवेशन न होऊन बरे झालेलेच पेशंट्स अठ्ठ्याण्णव टक्के आहेत किंवा नव्याण्णव टक्के आहेत. त्यामुळे असं झालंच पाहिजे असं काही नाही. सो हे असं जर होत असेल तर काय केलं पाहिजे? म्हणजे अचानक म्हणजे औषध घेतल्यानंतर तुम्हाला बरंच वाटलं पाहिजे. एखाद्या वेळी बरं वाटत नाही, मग अशा वेळी थोडंसं पोटेन्सीमध्ये थोडंसं त्याचं ट्युनिंग करायला लागतं. पण अदरवाईज औषध घेतल्यानंतर तुम्हाला रिलीफ मिळणं, आणि मी बरेच वेळा माझ्या पेशंट्सना सांगतो सुद्धा की तुम्हाला काय काय अपेक्षित आहे, आपल्याला पहिल्या दोन आठवड्यात काय अपेक्षित आहे, पहिल्या महिन्याभरात काय अपेक्षित आहे, पहिल्या आठवड्यात काय अपेक्षित आहे, हे सुद्धा पेशंट्स विचारतात आणि त्यांच्याबरोबर हे डिस्कस केलं जातं की आपल्याला कुठल्या कुठल्या लक्षणांमध्ये कशा कशा प्रकारे सुधार होऊ शकतो, कश कसं लक्ष ठेवा, काय लक्ष ठेवा एक दोन आठवड्यानंतर, आणि फॉलोअपला तुम्ही काय काय सांगा. सो माझ्या मते पेशंट्स डॉक्टरबरोबर डिस्कस करणं आणि केवळ असं काहीतरी होईल असं कोणीतरी सांगितलं आहे म्हणून होमिओपॅथी न घेणं हे काय एवढं चांगलं नाही. जसं फोन केला जातो सुरुवातीला की अहो असं काही होणार आहे का, तसंच समजा तुम्हाला असं वाटलं की, कारण बरेच वेळा मी असं बघितलं की असं समजा काहीतरी व्हायला लागलं, ते बरेच वेळा होमिओपॅथिक औषधामुळे झालेलं नसतं, काहीतरी वेगळ्याच कारणामुळे लक्षणांमध्ये वाढ झालेली असते.
काहीतरी आपण कुठेतरी कुठल्या तरी इरिटंटच्या कॉन्टॅक्टमध्ये आलेला असतो, काही ना काहीतरी ट्रिगरिंग फॅक्टर्स आलेले असतात. सो आपल्याला समजा असं वाटलं की बाबा होमिओपॅथिक औषध सुरू केल्यानंतर लक्षणांमध्ये थोडीशी वाढ झाली आहे, तर सरळ पुन्हा डॉक्टरला मेसेज करावा, फोन करावा, जाऊन भेटावं आणि विचारावं की हे कशामुळे होत आहे. आणि समजा डॉक्टरला असं म्हणणं असेल की हे होत थोडंसं हे औषधामुळे होऊ शकतं आहे तुमच्या बाबतीमध्ये, अगदीच जे काही रेअर केसेस असतात त्याच्यामध्ये नेमक्या तुम्ही आहात की एक दोन टक्क्यामध्ये, तर मग ठरवता येईल ना की ते बंद करायचं नाही करायचं. डॉक्टरला विचारता येईल की हे थोडंसं कमी करायचं आहे का. आपण बाकीच्या औषधांचे साईड इफेक्ट्स एवढे आपण बघत असतो आणि त्याला पण आपण काही ना काहीतरी करत असतो. आता बाकी जी ॲलोपॅथीची औषधं आहेत त्यांचा खूप कॉमनेस्ट साईड इफेक्ट असा आहे की त्याच्यामुळे ॲसिडिटी वाढते. सो त्यांच्या बऱ्यापैकी अँटीबायोटिक्स आणि या सगळ्या औषधांबरोबर एक अँटॅसिड त्यांनी दिलेली असते. सो आपल्याला इफेक्ट महत्त्वाचा आहे, त्याचा जो काही त्याच्यामुळे जो काही त्रास होणार आहे त्याच्यावर काही ना काहीतरी उपाय असतात आणि ते डॉक्टर तुम्हाला सांगू शकतो की ते काय उपाय आहेत ते. सो फोन जो करायचा आहे तो घाबरून न करता जे काय होतं आहे ते डॉक्टरशी चर्चा केलेली बरी की असं असं होतं आहे आणि त्याच्यात काय करायला हवं आहे आता आपल्याला, काही वेगळं करायला हवं आहे का, औषध काही बदलायला हवं आहे का, त्याची पोटेन्सी बदलायला हवी आहे का, हे डॉक्टरबरोबर चर्चा केली तर डॉक्टरलाही हे कळू शकतं. जो ट्रेंड प्रोफेशनल होमिओपॅथिक डॉक्टर आहे त्याला हे कळू शकतं की हा नक्की औषधामुळे आहे का, का वेगळ्या काही ट्रिगरिंग फॅक्टर्समुळे हे लक्षणांमध्ये वाढ झालेली आहे. सो माझ्या मते डॉक्टरबरोबर चर्चा केलेली सगळ्यात चांगली, आणि असं केलं तर तुम्हाला आणि तुमच्या डॉक्टरबरोबर जो तुमचा रॅपो आहे, तुमचं जे एक आम्ही ज्याला थेरपेटिक असोसिएशन म्हणतो, ते जास्ती चांगल्या प्रकारे होईल आणि होमिओपॅथीचा तुम्हाला सगळ्यात जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे उपयोग तुमच्या हेल्थसाठी करून घ्या घेता येईल. असेच जर तुमचे काही शंका असतील तर प्लीज कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा, कारण या सगळ्या शंकांना, ज्या काही मनात शंका आहेत होमिओपॅथीबद्दलच्या, त्या शंकांना उत्तर देण्याचा आपल्या या चॅनेलद्वारे आपला प्रयत्न राहील. अजून एक सगळ्यात मोठी शंका असते ती म्हणजे होमिओपॅथिक औषधांना खरंच साईड इफेक्ट्स नसतात का, त्याच्याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. पण तोपर्यंत हा व्हिडिओ ला आवडला असेल तर प्लीज शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या कॉमेंट्स, तुमच्या शंका, तुमचे प्रश्न कॉमेंट सेक्शनमधून मला कळवा, जेणेकरून मला पुढचे व्हिडिओज बनवण्यासाठी काही ना काहीतरी विषय मिळत राहतील. धन्यवाद.